वीज दरवाढीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी, काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी यांच्या वतीने पॉवर हाऊस चौक रास्तापेठ येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष शेखर धावडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय मोरे, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष धनंजय बेनकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी, अभय छाजेड, मुकुंद किर्दत, अशोक हरनावळ, विशाल धनवडे, कन्व चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व महाविकास आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राज्यातील महायुती सरकारचा धिक्कार व्यक्त केला. तिघाडी सरकारची तिघाडी सरकारची मजा, जनतेला दरवाढीची सजा, तिघाडी सरकारचा धिक्कार असो, महागाई जोमात, जनता कोमात, जनतेच्या खिशाला कात्री, हीच मोदींची गॅरंटी अशा घोषणांनी संपूर्ण रास्तापेठ परिसर दुमदुमून गेला. महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सामान्य जनता आजपर्यंतच्या सर्वाधिक महागाईचा सामना करत आहे. अशा परिस्थितीत जनतेला महागाईच्या संकटातून दिलासा देण्यासाठी धोरण आखणे हे सरकारचे कर्तव्य असायला हवे. महाराष्ट्रातील फडणवीस, पवार, शिंदे सरकारने मात्र आधीच महागाईच्या चटक्यांनी पोळलेल्या जनतेला वीज दरवाढीचा शॉक दिला आहे. विजेचा किमान स्थिर आकार तसेच प्रति युनिट वीज दरवाढ करून फडणवीस, पवार, शिंदे सरकारने एकूण वीज दरात सरासरी पंधरा टक्के वाढ केली असल्याचं यावेळी सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
हे अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आता उन्हाळा इतका वाढलेला आहे, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ही हुकुमशाही आम्ही सहन करणार नाही. हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल ना. असंवेदनशीलपणा आहे. एवढा उन्हाळा वाढलेला आहे, मुलांच्या परीक्षा, शिक्षण, एंट्रन्स एक्झाम्स या सगळ्यामध्ये आहे. त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे. तुम्हाला कांदा, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे माहिती आहे. असं असताना, पाणी नसताना, एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.